AIMIMचे प्रमुख असदुद्दीन ओवेसी यांची सोलापुरातील पानगल मैदानावर सभा होत आहे. या सभेच्या आधी बालाजी सरोवरमध्ये अनेक राजकीय घटनांना वेग आलाय. काँग्रेसच्या एका नेत्यानं ओवेसी यांची भेट घेतल्याची माहिती समोर येते. सविस्तर बातमी पाहूयात. त्याआधी आपण जर आपल्या हक्काच्या राजनीती चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, जेणेकरून आमचे अपडेट तुम्हाला लवकर मिळतील. सोलापूर मध्यचे उमेदवार फारुख शाब्दी यांच्या प्रचारासाठी असदुद्दीन ओवेसी हे शहरात दाखल झाले आहेत. शाब्दी यांच्यासाठी ओवेसी यांनी शहरात रॅली काढली. या रॅलीला मोठा प्रतिसाद मिळाल्याचं पाहायला मिळालं. या दरम्यान काँग्रेसचा एक नेता ओवेसींच्या भेटीला बालाजी सरोवर येथे गेल्याची माहिती मिळत आहे. काँग्रेस नेते शौकत पठाण हे मागील काही दिवसांपासून MIM मध्ये सामील होण्यासाठी इच्छुक असल्याचं बोललं जात होतं. या संदर्भात त्यांनी शाब्दी यांच्यासोबत चर्चा देखील केल्याची माहिती मिळत आहे. यावेळी त्यांनी MIM जिल्हाध्यक्षपद आपल्याला द्यावं असं देखील मागणी केल्याचं बोललं जात आहे. आज ओवेसी यांची पठाण यांनी भेट घेतल्याची माहिती मिळत आहे. या भेटीत नेमकी काय चर्चा झाली आहे हे समोर आलं नाही, पण जर पठाणांची साथ शाब्दींना भेटल्यास MIMला चांगला बूस्ट मिळू शकतो असं जाणकारांचं म्हणणं आहे. तर दुसरीकडे काँग्रेसला पठाण रूपी धक्का बसू शकतो.